चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत सत्यनारायणासाठी पूजेसाठी जो प्रसाद बनवला जातो, एकदम मापाने आणि एकदम सुंदर, दिसायला जितका छान दिसतोय खायला तितकाच मस्त. तुम्ही बघू शकता किती छान रवाळ आणि दिसायला तुम्ही बघू शकता डिशमध्ये टाकल्यानंतर वाव, त्याचा रंग पण बघू शकता. खूप सिंपल आहे बनवायला, अगदी सोपा, पण मग बनवताना काही चुका होतात आणि ह्या चुका होऊ नये म्हणून भरपूर साऱ्या टिप्स मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी मग सत्यनारायण प्रसाद बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं तेही आपण बघणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता आता गणपती बाप्पा आलेले आहेत. 10 दिवस प्रसादासाठी वेगवेगळ्या पदार्थ जे आहे त्याची सिरीज चालू केलेली आहे. सर्वात आधी मी तळणीचे 15 दिवस टिकणारे मोदक त्याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यानंतर मी खिरापद आणि पंचखाद्य हे जे गणपती बाप्पाचे आवडते पदार्थ होते याचाही व्हिडिओ मी अपलोड केला आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. त्यानंतर मी रवा बेसन मोदक जे आहे ते पण मी त्याचाही व्हिडिओ जो आहे तो पण अपलोड केलेला आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. या ठिकाणी चला तर मग साहित्य बघून घेऊया. या ठिकाणी मी 1.25 वाटीचं प्रमाण वापरलेलं आहे. भरपूर छोटी वाटी जी भरून आहे ते काजू, पिस्ता, बदाम याचे काप करून घेतलेले आहे. 1.25 वाटी साखर, 1.25 वाटी दूध आणि 1.25 वाटी रवा. रवा जो आहे बारीक घेतलेला आहे, जाड असला तरी चालेल. सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी मी कढई घेतलेली आहे. कढई घेताना सर्वात महत्त्वाची टीप, जाड बुडाची कढई घ्यायची. कढईचं जे खालचं तळ आहे ते पातळ नसायला नको असलेलं पाहिजे, जाड असायला हवं. जाड असली नाही की रवा जळत नाही आणि मेन म्हणजे रवा करपत नाही, काळसर रंग रव्याला येत नाही. त्यामुळे जाड त्याचं जे तळ आहे ते पूर्ण जाडसर असायला हवं, म्हणून जाड याची कढई घ्यायची आणि तीच वापरायची. या ठिकाणी कढईमध्ये मी रवा टाकला आणि त्यानंतर वरतून साजूक तूप टाकून रवा जो आहे एकदम मोकळा मोकळा, प्रत्येक दाणाना दाणा मोकळा होईपर्यंत तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. आणि मला जो आहे प्रसादाचा रंग जो आहे तो ब्राऊन शेडमध्ये आवडतो, खूप जास्त व्हाईट दिसणारा प्रसाद मला आवडत नाही. त्यामुळे मी खूप छान मंद गॅसवर, गॅसचा फ्लेम अजिबात वाढवायचा नाही, एकदम कमी गॅसवर साधारणतः मला इथे 13 मिनिटं लागलेले आहे एवढा रवा भाजण्यासाठी. रवा भाजण्याची जी प्रोसेस आहे ती एकदम कमी गॅसवर करायची. सर्वात महत्त्वाची आणि दुसरी टीप, रवा भाजण्याची प्रोसेस जी आहे त्यासाठी वेळ जो आहे तितका द्या. खूप जास्त मोठा गॅस करून रवा भाजला तर तो करपू शकतो. या ठिकाणी बघू शकता एकदम लालसर रंग येईपर्यंत 13 ते 14 मिनिटे रवा मी इथे भाजून घेतलेला आहे. 1.25 वाटीचं प्रमाण घेतलं आहे, त्यामुळे 1.25 वाटीच तूप या ठिकाणी मी यूज करते. 1.25 वाटी तूप जे आहे ते मी कढईमध्ये टाकलेलं आहे.
या ठिकाणी तूप टाकल्यानंतर तूप व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स कापून घेतलेले आहे ते तुपामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊया. या ठिकाणी सर्व ड्रायफ्रूट्स जे आहे मी तुपामध्ये टाकून घेतलेले आहे आणि मस्त खमंग असे ते तुपामध्ये भाजून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, खूप सिंपल रेसिपी जितकी वाटते, पण मला असं वाटतं बनवताना त्याची जर काळजी घेतली तर पदार्थ खूप सुंदर बनतो. या ठिकाणी बघू शकता ड्रायफ्रूट जे आहे ते एकदम मस्त असे खमंग भाजले गेलेले आहेत आणि त्यानंतर जो भाजून घेतलेला रवा आहे तो आपण तुपामध्ये टाकून घेतलेला आहे. बहुतांशी जे लोक आहेत ते रवा भाजून घेत नाहीत, डायरेक्टली तुपामध्ये भाजतात, पण मला तसं आवडत नाही. मी रवा एकदम मोकळा आणि खूप हलका फुलका होईपर्यंत तो भाजून घेते आणि त्यानंतर मी तुपामध्ये टाकल्यानंतर सुद्धा कमीत कमी 3 ते 4 मिनिटे तुपामध्ये पण भाजून घेते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुपामध्ये टाकल्यानंतर 3 ते 4 मिनिटे रवा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. कारण जो रवा आहे ना तो ब्राऊन कलर येईपर्यंत जर केला ना आणि तो मोकळा मोकळा असा पातेल्यामध्ये दिसतो ना, खूप सुंदर दिसतो आणि खायला पण तितकाच छान लागतो. थोडीशी मी वेलचीची पूड टाकलेली आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल, ऑप्शनल आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता रवा जो आहे कमीत कमी 3 ते 4 मिनिटे मी तुपामध्ये देखील व्यवस्थित भाजून घेतलेला आहे आणि तुपामध्ये देखील त्याला उकळी फुटलेली आहे. आणि आता यामध्ये आपण गॅसचा फ्लेम जो आहे तो कमीच ठेवलेला आहे पूर्ण प्रोसेसमध्ये. आता या ठिकाणी 1.25 वाटी दूध मी सांगितलं होतं, पण मी या ठिकाणी आता 1 वाटी टाकून झालेलं आहे आणि दुसरी वाटीसुद्धा दुधाची मी यामध्ये टाकणार आहे. दूध टाकल्यानंतर काय होतं, फसफसचं जे बबल्स येतात वरती त्याने काही घाबरण्यासारखं नाही आहे, फक्त हाताला जपायचं आणि जे बबल्स येतात त्यामध्ये पटकन रवा जो आहे मिक्स करत राहायचं. आता यामध्ये मी आहे ना 1.25 वाटी दूध घातलं आहे आणि अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. 1.25 वाटी दूध टाकून झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं. जर नाही टाकायचं असेल तर तुम्ही 2 वाटी दूधसुद्धा या ठिकाणी यूज करू शकता. या ठिकाणी मी 1.25 वाटी दूध यूज केलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी जी आहे ती पाण्याची यूज केलेली आहे. आणि रवा जो आहे तुम्ही बघू शकता एखाद मिनिटभर फक्त पातळ दिसतो आणि त्यानंतर लगेच तो असा घट्ट व्हायला सुरुवात होते. या ठिकाणी रवा जो आहे एकदम मस्त आपला या ठिकाणी शिजत आहे. खूप जास्त फारसा वेळ लागत नाही, फक्त रवा भाजताना जो आहे तेवढा वेळ प्रसादासाठी देणं जास्त महत्त्वाचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती छान आणि मोकळा मोकळा दिसतोय. आता या ठिकाणी तूप आणि दूध, पाणी हे सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर रवा मस्त छान असं शिजलेला आहे. आता यामध्ये आपण साखर टाकून घेऊया. साखर जी आहे सर्वात शेवटी टाकायची आहे, खूप जास्त घाई करायची नाही, आधीच साखर दुधाच्या आधी टाकून द्यायची नाही.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता साखर जी आहे ती टाकून घेतलेली आहे प्रसादामध्ये आणि आता साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता रवा जेव्हा आपण मिक्स करतोय तेव्हा तो किती सुटसुटीत आणि किती मोकळा झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही. त्यामुळे सर्वात महत्त्वाची तिसरी टीप म्हणजे हेच की रवा भाजताना घेतलेली काळजी. जर तुम्ही व्यवस्थित रवा टाईम त्याला देऊन व्यवस्थित भाजला तर तो खूप सुटसुटीत आणि मोकळा मोकळा होतो, अजिबात चिकट होत नाही. यामध्ये भरपूर जण केळी पण यूज करतात, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही केली तरी चालेल, पण मला आवश्यकता वाटत नाही. या ठिकाणी बघू शकता तुम्ही चमच्याच्या साहाय्याने जेव्हा मी ते हलवते त्यावेळेस इतकं छान आणि रवाळ दिसतंय, मोकळा मोकळा जो प्रसाद आहे आपला या ठिकाणी बनवला गेलेला आहे. आता यावरती आपण तुळशीची पानं टाकून त्यावरती झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. 2 ते 3 मिनटं वाफ काढून घेऊया. आता या ठिकाणी वाफ काढून झाल्यानंतर पण तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे आणि दिसायला खूप सुंदर दिसतोय, वास तर इतका छान येतोय. आणि हा जो आपला प्रसाद आहे सत्यनारायण प्रसाद, आता गणपतीमध्ये बहुतांशी सर्वांच्या घरी सत्यनारायण असतं, त्यामुळे हा प्रसाद जो आहे बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आणि छान. या ठिकाणी आपला सत्यनारायण प्रसाद बघा किती सुंदर दिसतोय, एकदम लुसलुशीत, मऊसूत आणि एकदम मोकळा मोकळा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्याने माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. मस्त खा, स्वस्त राहा. गणपती बाप्पा मोरया.